अरे गॅसची गाडी आली वाटतं. आज काय वार आहे पण गॅसच्या गाडीला? अरे हा, आज बुधवार. कारण शनिवारी येते, बुधवारी पण येते, दोन हप्त्यातून दोन टाइम येते गाडी. बरी चांगली सोय आहे. चल काय घे. अरे विशाल, हे विशाल, काय करतोय रे तू इथे?
अहो, ही गाडी वॉशिंगला न्यायची आहे.
हा.
ते आता घाण झाली हो खूप ती गाडी.
अरे पण मग मी काय म्हणतो, त्या गाडीला अजून नंबर प्लेट आली नाही अजून काय?
हा, मग आता ते आताच घेतली ना आपण ती गाडी.
आताच तरी पण त्याला पंधरा एक दिवस होत आले ना रे.
ते सगळं जायचंय आता, ती वॉशिंगला चाललोय.
हा.
मग ते वॉशिंगला गेलो का मग जाऊन बघतो त्याचं आले का नंबर प्लेट नाही का मग.
बर बर बर. नंबर प्लेट पण पासिंग झाली का त्याला? Which passing झाली का नाही अजून?
विचारावं लागेल त्याला मला. मग तुम्ही कुठून येऊ राहिले आता?
हा. मी बस स्टँडवर गेलो होतो.
काय हो?
थोडं काम होतं, एक जोडीदार आला होता माझा, फार जो जुना मित्र आहे लई. तर त्याची माझी भेट झाली.
अच्छा.
भेट झाल्यानंतर मग मी म्हणलो चला आता मला लागली भूक, त्याला म्हणलो. तो म्हणतो नाश्ता पाणी करा.
बर
नाही म्हणलो, मला काही नाश्त्यावर जमत नाही, कारण माझं जेवण राहतं फक्त.
बर.
तर मी काय म्हणतो, ब गॅस टाकी आली, गॅस टाकी भरेल आहे ना आपली?
बोला ना. हा, गॅस टाकी भरेल.
भरलेली आहे ना?
हा, मागच्या शनिवारी भरली होती ना.
अच्छा बर, चालेल, ठीक आहे.
हम्म.
बरं, पाणी या झाडाला पण पाणी टाका. चला, मस्त झालंय बरं का आता हे. म्हणजे कसं तुझ्यामुळे मी दोन घास खाऊन घेतो. हा.
हा, ठीक आहे.
चालेल, ठीक आहे बरं.
चांगला झालो का? हा, मग एकदम आरामशीर.
हे माऊली, काय करतोय?
हा. काही नाही, आमच्या गप्पा मारतो आम्ही.
अरे बा, मित्र आला वाटतं.
मग.
अरे वा, छान छान. अभ्यासाच्या अजून गप गप्पा गोष्टी करा, समजलं?
अभ्यासाचाच ना.
हम्म, ठीक आहे.
नंतर शंभू, तुझा अभ्यास कसा झाला आहे, असं गप्पा मारत होतो आम्ही.
हा. हा का? अभ्यासात हुशार होय बर का.
मग.
कोणाचा आहे?
हॅलो.
कोण आहे?
डिलिव्हरी वाला आहे.
डिलिव्हरीवाला?
हम्म.
काय आपल्याला काय माहित नाही तुमचं काय राहतं ते. बर बर, काय काय मग कोण?
तुम्हीच का?
हा. विशाल बोडके, तुम्ही हे पार्सल घ्या तुम्ही.
काय पार्सल? हो, बरं बरं, thank you. Paid आहे ना?
हा, पेड.
हां, ओके, ठीक आहे. तर चला मित्रांनो, माऊलीसाठी आम्ही स्विमिंग पूल मागवलंय. पप्पा, हे बाई आलंय.
हो, हे जेवण लय भारी झालं.
इतक्यात घेतला पार्सल आले कोण?
तू काय?
स्विमिंग पूल आहे ते माऊलीसाठी ऑर्डर केलं होतं.
अरे बापरे, वेट सेट कलेक्शन. अरे वा, बेस्ट आहे रे.
स्विमिंग पूल आहे ते मस्त आहे की.
पंचवीसशे रुपये होते.
हा.
मस्त आहे बरं, छान आहे, छान आहे, मस्त.
हे माऊलीला दिल्यावर काय रिॲक्शन राहतील त्याचे?
मला काय माहिती आता माऊली खुशच होणार आहे पाहिल्यावर.
एक काम करा, तुम्ही चला त्याला घेऊन.
हं.
तुम्ही द्या, हा तुम्ही द्या, हा तुम्ही द्या त्याला.
मी मी जाऊ मग मी त्याला काय सांगू?
हा, हे बघ, काय आणलं म्हणा.
काय सांगू त्याला पण? मग तो मला विचारेल ना काय पण, मग मी तुझं नाव सांगून दे ते दादाने मग.
स्विमिंग पूल आहे म्हणा. मग ते तो काय म्हणतो बघू. चला आपण.
बरं, चल. यायला मला तंबाखू खाऊन द्यायला.
हळू हळू चला, हळू चला एकदम. मागं लपा ना, मागं लपा ना,
माझं झालं.
असं मागं लपा.
कसं झालं माझं
तो अभ्यास चांगला आहे ना?
मग हा काय नाही.
माऊली, काय करतोय? हम्म.
काय नाही.
काय?
काय आहे, काय माहिती.
पाय ना, काय तुला माहित नाही की चित्रावर लक्ष दे ना का काय? दादाने आणलं तुला हे.
Swimming pool.
खाली बस ना, खाली बसलं मोकळं करता येईल तुला पण.
थांबा ना.
खाली बस माऊली.
बस खाली तिथं. हा, असं. त्याला मदत करू लाग ना अरे मित्रा.
Swimming pool, swimming pool. ए दादा, इथे इथे नाही करू शकते, त्याला लय मोठं आहे ते.
ते जा. तू पण मोठाच आहे ना, तू कुठे लहान आहे?
अं, ओप रे, उठ रे.
का पहिले कागद बाजूला घे ना मग नंतर.
कागद बाजूला घे ना माऊली तो.
माऊली, कागद बाजूला घे, तेव्हा तुला इथं ठेवता येईल ते. हम्म.
दादा, याच्या बरोबर ते हवा भरायचं बॉक्स येत असतं.